पद्मश्री राजे एस टी महामंडळाच्या Nanded डेपोतील कंडक्टर. एस टी कंडक्टरची नोकरी म्हणजे दिवस रात्र प्रवास, प्रवाशांची गर्दी, ऊन वारा पावसातलं काम. मात्र कशाचीच तमा न बाळगता त्या प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य बजावत असतात. एका सर्वसाधारण कुटुंबात जन्माला आलेल्या पद्मश्री राजे यांनी शिक्षण पूर्ण केलं आणि एस टी महामंडळाच्या सेवेत रुजू झाल्या.
अगोदर मी एक वेळेस पोलीस भरती पण केलेली आहे, त्याच्यात लागले नाही म्हणून मी एस टी महामंडळामध्ये फॉर्म भरला आणि दोन हजार अकरामध्ये मी एस टीमध्ये वाहक या पदावर आले. सुरुवातीला मला पण वाटलं की एस टीची नोकरी मी कसं करण, काय करण असं मला पण वाटलं, पण परिस्थितीनुसार माणूस खूप म्हणजे घट्ट होऊ शकतो. तेव्हा पण माझ्यामध्ये एवढी डेअरिंग नव्हती, पण परिस्थितीनुसार आज मी प्रत्येक गो-, गोष्टीला म्हणजे प्रत्येक संघर्षाला, प्रत्येक अडचणीतून मी मार्ग काढलेला आहे.
एस टी कंडक्टरच्या कामाच्या वेळा नेहमी बदलत राहतात, त्यामुळे कधीकधी त्यांना अगदी भल्या पहाटे घराबाहेर पडावं लागतं. मात्र कामावर जाण्यापूर्वी इतर गृहिणींप्रमाणेच त्यासुद्धा घरची सगळी कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनाही त्यांनी आपल्या कुटुंबाचाच भाग मानलाय. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी त्या नेहमीच प्रयत्नशील असतात. त्यांच्याकडे सेवा शक्ती संघर्ष एस टी कर्मचारी संघाच्या राज्याच्या उपाध्यक्षा आणि महिला संघटक अशी जबाबदारी आहे.
स्वतःला मी असं समजते की मी एक महिला म्हणून नाही, एक एस टीची कर्मचारी आहे आणि त्यांचे प्रश्न तेच माझे प्रश्न आहेत, म्हणून मी सातत्यानं कर्मचाऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी पुढे असते. सांगलीमध्ये पण मागे उपोषण झालं, अन्नत्याग आंदोलन, त्यावेळेस पण मी वीस दिवस अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे आणि पंधरा ऑगस्ट आणि सोळा ऑगस्टला विभागीय कार्यालयासमोर इथं पण मी स्वतः आंदोलन केलेलं आहे आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आजपर्यंत मी प्रयत्न केलेले आहेत आणि भविष्यामध्ये पण करत राहणार.
एस टी कर्मचाऱ्यांसाठी केलेल्या अनेक आंदोलनांमुळे त्या एक लढवय्या कामगार नेत्या म्हणून ओळखल्या जातात. घर, नोकरी आणि कर्मचारी संघटना अशा तीनही आघाड्यांवर समर्थपणे निष्ठापूर्वक काम करणाऱ्या पद्मश्री राजे यांच्या जीवनातील संघर्ष आणि परिश्रमांची गाथा इतरांनाही प्रेरणा देणारी आहे.
आणि मला एवढंच म्हणायचं आहे की महिलांनी देखील जो आपल्यावर अन्याय होतो तो चुपचाप न सहन करता जो त्रास होतो तो बोलला पाहिजे, सांगितला पाहिजे. जोपर्यंत तुम्ही तुमचा हक्क मागणार नाही तोपर्यंत तुम्हाला तुम्हाला जे पाहिजे म्हणजे ज्या काही अडचणी आहेत ते पुढच्यांना समजणार पण नाहीत आणि तोपर्यंत तुमचे प्रश्नही सुटणार नाहीत. तर महिलांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे येऊन आपल्या अडचणी मांडल्या पाहिजेत, दुसऱ्या महिलांच्या पण अडचणी सोडवल्या पाहिजेत.
Namaste Nanded, Namaste Nanded.